खोपोलीत शेकापक्षाचा रोजगार मेळावा, बेरोजगार तरुण तरुणींचा मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. शेकापचे प्रदेश खजिनदार अतुल म्हात्रे यांच्या पुढाकारातून रायगड जिल्ह्यात रोजगार मेळावे घेतले जात असून खोपोलीतही रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. अतुल म्हात्रे यांनी प्रत्येक तालुक्यातून पाच हजार जणांना रोजगार दिला जाईल असे नियोजन केले असून जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात रोजगार मेळावे घेत नामांकित कंपन्यांना बोलावून बेरोजगार तरुण तरुणींना जागेवर रोजगार मिळवून देण्याची मोहीम त्यांनी सुरू केली आहे. खोपोलीत आयोजित रोजगार मेळाव्यात अनेक नामांकित कंपन्या उपस्थित होत्या. शेकडो गरजू तरुण तरुणींचीही मेळाव्यासाठी हजेरी होती. रोजगार मेळावे दर महिन्याला दोन ठिकाणी होत असून जवळपास जिल्ह्यात सोळा मेळावे आयोजित करून तीन हजार गरजूंना रोजगार मिळवून दिला असल्याची माहिती शेकापचे प्रदेश खजिनदार अतुल म्हात्रे यांनी बोलताना दिली.
नाही, निश्चितपणे माझा हा मानस राहिलेला आहे. गेल्या वर्षीचे जे तुम्ही उदाहरण म्हणालात की पेण विधानसभेमध्ये कार्य करत असताना मी तिथे म्हटलं होतं की जर मला संधी मिळाली तर इथल्या पाच हजार युवकांना तरी मी रोजगार देईन पेण विधानसभा मतदारसंघातल्या. पण आता जरी ती संधी मिळाली नसली तरी देखील आमचा तो मानस कायम आहे. फक्त पेण विधानसभा मतदारसंघापुरतं मर्यादित नाही, पण उत्तर रायगडमध्ये जिथे माझा वावर आहे या संपूर्ण तालुक्यांमध्ये, जिथे पनवेल आहे, उरण आहे, कर्जत आहे, खालापूर आहे, पेण, अलिबाग, सुधागड या सर्व तालुक्यांमध्ये, रोहा या सर्व तालुक्यांमध्ये आमचा मानस आहे की दरवर्षी किमान पंचवीस रोजगार मेळावे तरी झालेच पाहिजेत. येत्या तुम्हाला तीन ते चार वर्षामध्ये किमान तुम्हाला शंभरहून अधिक रोजगार मेळावे पाहायला मिळतील. आजपर्यंत जे आम्ही सोळा रोजगार मेळावे घेतलेले आहेत याच्यामध्ये तीन हजारहून अधिक रोजगार युवकांना मिळालेला आहे.
रोजगार मेळाव्याला शेकापचे खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील, विधानसभा अध्यक्ष संतोष जंगम, महिला जिल्हा अध्यक्षा शिवानी जंगम, कैलास गायकवाड, रवींद्र रोकडे, दिनेश गुरव, शांताराम पाटील, जयंत पाठक, अबू जळगावकर, माजी नगरसेवक किशोर पानसरे, राजू अभानी यांच्यासह खालापूर आणि खोपोलीतील शेकापचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.